नमस्कार, मी मिलिंद वैद्य गुरुजी. तुम्ही बघत आहात Jidnyasu. 12 राशींचे 12 गणपती सांगून झाले. आता तुम्हाला 12 राशींची 12 ज्योतिर्लिंग कुठली ती मी सांगणार आहे. ज्योतिर्लिंग म्हणजे असं आहे की ज्या ज्या ठिकाणी प्रत्यक्ष शिव प्रगट झाले त्या त्या ठिकाणी ही ज्योतिर्लिंग निर्माण झालेली आहेत. प्रचंड ऊर्जा असलेली ही स्थानं आहेत. प्रत्येक ज्योतिर्लिंगामध्ये ऊर्जा भरपूर आहेच, परंतु तुम्हाला पूरक असलेल्या ज्योतिर्लिंगाची ज्या वेळेला तुम्ही पूजा करता त्यावेळेला तिथून तुम्हाला मिळणारी ऊर्जा ही इतरांपेक्षा अनेक पट जास्त असते. आणि म्हणून आपण त्या ज्योतिर्लिंगाला आवर्जून एकदा तरी जावं. आपल्या राशीनुसार जे ज्योतिर्लिंग आहे त्याला आवर्जून जावं आणि तिथली ऊर्जा ही आपण ग्रहण करावी. आता ह्याप्रमाणे जर बघायला गेलं तर पहिली जी मेष रास आहे तर ह्या मेष राशीचं ज्योतिर्लिंग कुठलं आहे तर ते आहे रामेश्वर. समुद्रकिनारा आहे आणि रामांनी स्थापन केलेलं आणि सूर्याचं आधिपत्य त्या ज्योतिर्लिंगाच्या तिथे आहे. आणि म्हणून मेष राशीच्या लोकांनी रामेश्वरला जाऊन तिथे त्याचा लाभ घ्यावा. दुसरी रास येते वृषभ. या वृषभ राशीला सौराष्ट्रातलं जे सोमनाथ हे जे आहे त्या ठिकाणी जावं आणि तिथे पूजा करावी, त्याचा तुम्हाला जास्त प्रमाणात लाभ होईल. आणि म्हणून सौराष्ट्रे सोमनाथंच असं जे म्हटलेलं आहे नवग्रह आपल्या ज्योतिर्लिंगाच्या स्तोत्रामध्ये सुरुवातीला, तर ते सौराष्ट्र सोमनाथ हे वृषभ राशीच्या लोकांनी जाऊन त्याची निश्चित पूजा करून त्याचा उपयोग करून घ्यावा. मिथुन राशीच्या लोकांनी नागेश्वर ह्या ज्योतिर्लिंगाला जावं. नागेश्वर ज्योतिर्लिंग जे आहे ते दारुकावन म्हणजे द्वारकेच्या जवळ दारुकावनामध्ये हे आता वन नाही, त्यावेळेला ते वन होतं, त्या दारुकावनामध्ये हे नागेश्वर हे देवस्थान आहे. तर तिथे मिथुन राशीच्या लोकांनी जावं. आणि कर्क राशीच्या लोकांसाठी मात्र ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग सांगितलेलं आहे, मांधाता ओंकारेश्वर मध्य प्रदेशमधलं. तिथे जाऊन एखाद्या श्रावणामध्ये म्हणा, शिवरात्रीला म्हणा, पूजा करून आपल्याला ह्या विशिष्ट पूजा का करायची त्याचं कारण असं आहे की एखादा आपल्याला काही ग्रहांचा दोष असेल किंवा अन्य काही अडचणी असतील तर जास्त ऊर्जेची गरज असेल तर त्यावेळेला आवर्जून ही पूजा करा. बाकी कुठल्याही ज्योतिर्लिंगाला आपण गेलो तर ऊर्जा मिळणारच आहे, मिळणार नाही अशातला भाग नाही, पण आपल्यासाठी जे पूरक आहे तिथे जाऊन जर पूजा केली आपण तर ह्याचा जास्त आपल्याला उपयोग होतो. आणि म्हणून कर्क राशीच्या लोकांनी ओंकारेश्वरला जाऊन ही पूजा करावी. सिंह राशीच्या लोकांनी सांगितलेलं आहे की आत्ताचं संभाजीनगर आणि पूर्वीचं औरंगाबाद याच्याजवळ जे घृष्णेश्वर नावाचं ज्योतिर्लिंग आहे तर ते सिंह राशीच्या लोकांना अतिशय पूरक आहे आणि त्यांनी जरूर त्या ठिकाणी ऊर्जा घ्यावी. कन्या राशीच्या लोकांनी श्रीशैल्याला जायचंय, मल्लिकार्जुन, कृष्णेच्या काठावर असलेलं जे मल्लिकार्जुन शिवलिंग आहे त्याची ऊर्जा त्यांना अतिशय उपयोगी आहे. तूळ राशीचे जे लोक आहेत त्यांनी महाकालेश्वर, उज्जैनचा जो आहे महाकालेश्वर तर त्याची पूजा करावी. वृश्चिक राशीच्या लोकांनी वैजनाथ, परळल्या वैजनाथांचं, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंगामध्ये येतं किंवा नवग्रह त्या 12 ज्योतिर्लिंगाच्या स्तोत्रामध्ये सुद्धा परळल्या वैजनाथांचं असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून परळीचा वैजनाथ जो बीडजवळ आहे तर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आवर्जून त्याची वृश्चिक राशीच्या लोकांनी त्याची ऊर्जा घ्यायची आहे. त्याच्याचबरोबर धनु राशीचे जे लोक आहेत तर ह्या धनु राशीच्या लोकांनी मात्र काशीला जायचंय. काशी विश्वनाथ हे त्यांना पूरक असलेलं ज्योतिर्लिंग आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ती ऊर्जा घ्यावी. मकर राशीच्या लोकांनी नाशिकजवळचं त्र्यंबकेश्वर जे आहे तर त्या त्र्यंबकेश्वराची ऊर्जा घ्यावी, त्यांना त्याचा भरपूर फायदा होईल. कुंभ राशीच्या लोकांनी केदारनाथला जायचंय. केदारनाथ हे कुंभ राशीच्या लोकांसाठी आहे आणि हिमालयामध्ये असलेलं हे जे केदारनाथ आहे अतिशय प्रचंड ऊर्जा त्या ठिकाणी आहे आणि जास्तीत जास्त ऊर्जा त्या निर्माण होणारी ही तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल आणि म्हणून कुंभ राशीच्या लोकांनी केदारनाथला जा. त्याच्याचबरोबर मीन राशीच्या लोकांनी त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचंय. हे त्र्यंबकेश्वरला मीन राशीच्या लोकांनी पूजा करायची. आता ही सगळी जी ज्योतिर्लिंग आहेत त्या प्रत्येकाच्या मागे काहीतरी कथा आहेत आणि अर्थात ज्योतिर्लिंगाच्या कथा किंवा तो विषय अजून खूप मोठा होईल, पण ती कुठे निर्माण झाली, का निर्माण झाली, कशासाठी निर्माण झाली, प्रत्येक ठिकाणी निर्माण होणारी ऊर्जा ही वेगळी आहे. म्हणजे काही ज्योतिर्लिंग ह्यातली ही समुद्र किनाऱ्यावर आहेत, काही पर्वतावर आहेत, काही सपाटीवर आहेत. आणि शिवलिंगाच्या बाबतीत असं सांगितलेलं आहे की उच्च, मध्यम, कुठलं चांगलं कुठलं वाईट असं सांगितलेलं आहे. तर जमिनीच्या खाली जेवढं असेल तेवढं शिवलिंग चांगलं, जमिनीच्या वर असेल तर ते अध, आणि जमिनी लेव्हलला असेल तर ते मध्य असं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे ही स्थानं सुद्धा तशीच आहेत. काही अगदी समुद्राच्या जवळ आहेत, काही अगदी हिमालयाच्या टोकावर आहेत, काही डोंगरावर आहेत, काही नुसती सपाटीला आहेत. आणि या प्रत्येक ठिकाणी निर्माण होणारी ऊर्जा ही वेगळी आहे.
आणि ही ऊर्जा तुम्हाला पूरक असलेली ऊर्जा कुठल्या ठिकाणची, तर त्याच्यासाठी ही 12 ज्योतिर्लिंगांची 12 राशींशी असलेले संबंध सांगितले. याचा उल्लेख तुम्हाला शत्रुघ्न संहिता नावाचा ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये 424व्या अध्यायामध्ये या शत्रुघ्न संहितेच्या याचा उल्लेख आलेला आहे की कुठलं ज्योतिर्लिंग कुठे आणि कोणासाठी कसं वगैरे, हे हा त्या ग्रंथामधला असलेला उल्लेख आहे. आणि म्हणून ही थोडीशी वेगळी माहिती मी तुम्हाला सांगितली. ज्योतिर्लिंगांना जरूर जा आणि तुमच्या राशीचं जे ज्योतिर्लिंग आहे तिथे गेल्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात ऊर्जा सर्वच बाबतीत आध्यात्मिक उन्नतीसाठी, प्रापंचिक उन्नतीसाठी तुम्हाला त्या ऊर्जेचा जास्त उपयोग होईल आणि म्हणून ही ऊर्जा जास्तीत जास्त मिळवा. आत्ता इथेच थांबतो. नमस्कार.